नमस्कार, मी sarita kaushik. गेल्या काही दिवसात Maharashtra त आपल्याला परत राजकीय वादविवाद, राजकीय संघर्ष बघायला मिळतोय. मात्र त्यात अजून एक गोष्ट घडली. अगदी जेव्हा सत्ता 2024 मध्ये भाजपाची आली त्यानंतर वाटत होतं की ravindra chavan हे आपल्याला कॅबिनेटमध्ये नक्कीच दिसतील. मात्र त्यांचं नाव आलं नाही, कारण पुढची स्ट्रॅटेजी होती, ते होणार होते भाजपाचे प्रदेशाध्यक्ष. मात्र बराच काळ वेटिंगमुळे शेवटी प्रश्न उपस्थित व्हायला लागले. मात्र एकदाच प्रदेशाध्यक्षपद पूर्णतः ही जबाबदारी ravindra chavan यांच्याकडे आली आणि आली ती सुद्धा अत्यंत आव्हानात्मक अशा काळात. ravindra chavan यांचा पहिला इंटरव्ह्यू ABP माझावर प्रदेशाध्यक्ष झाल्यावर आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. रवी भाऊ, आपलं स्वागत आहे ABP माझावर.
असं
जसं मी म्हटलं, अत्यंत आव्हानात्मक अशा काळात आपण ही जबाबदारी घेतली. अगदी आपण इथं प्रदेशाध्यक्षपद घेतलं आणि raj thackeray ज्यांना बराच काळ आपला पक्ष स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करत होते, फार भेटीगाठी होत होत्या आपल्या आणि मित्र पक्षांच्या, ते थेट उद्धव ठाकरेंच्या स्टेजवर पोहोचले. त्यामुळे कसं बघता आपण ह्याच्याकडे?
खरं तर भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची असणारी आमची सर्वच्या सर्व टीम ही संपूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी संघटनात्मकदृष्ट्या अतिशय मजबूत कशी होईल या दृष्टिकोनातून पूर्णच्या पूर्ण गेली वर्षानुवर्ष प्रयत्न करते. या संघटन पर्वामध्ये ज्या ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सर्वांनी मेहनत केली, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, त्याचबरोबर आदरणीय नड्डाजी, अमित शहाजी आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी, ह्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आम्ही पूर्ण Maharashtra पिंजून काढला आहे. Maharashtra तील प्रत्येक मतदारसंघ असेल, प्रत्येक त्या ठिकाणची असणारी गावं, खेडी, ह्या प्रत्येकापर्यंत भारतीय जनता पार्टीची विचारधारा जी राष्ट्रीयत्वाला धरून आहे ही पोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्यामुळे आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही संघटनात्मकदृष्ट्या जे आम्हाला आवश्यक आहे, भारतीय जनता पार्टी विस्तारासाठी जे आवश्यक आहे ते प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतो आहे.
रवी भाऊ, जो मुद्दा होता तो होता मराठी आणि अमराठी.
एकंदरीत जर बघितलं तर भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे. येणाऱ्या काळातली निवडणूक ही खरं तर बिहारची आहे सगळ्यात पहिले, त्याचबरोबर नेतृत्व जे आहे ते गुजरातचं आहे आणि हा सगळा क्लॅश जो Maharashtra त बघायला मिळतोय तो मराठी विरुद्ध अमराठी असा आहे आणि त्यामुळे कुठंतरी Maharashtra च्या भाजपचं सँडविच झालं का या मुद्द्यात?
एक खरं तर आपल्याला माहीत आहे की या संदर्भामध्ये देवेंद्रजींनी मुख्यमंत्री म्हणून भूमिका अतिशय स्पष्टपणे वेळच्या वेळी मांडली आहे. मराठी ही सक्तीची आहे हेच ते वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतायत. बाकीच्या सर्व लँग्वेजेस ज्या आहेत त्या ऑप्शनल आहेत हेही सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि हे सगळं असं असताना सुद्धा कुठेतरी यामध्ये जसं आपण म्हटलं की याला निवडणुकीचा कुठेतरी नक्कीच प्रत्येकजण निवडणुकीच्या दृष्टिकोने त्या त्या संपूर्ण विषयाकडे पाहत आहेत आणि त्यामुळेच कदाचित हा विषय जो आहे तो अधिक ताणला गेलेला आहे. परंतु तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी, कायदा सुव्यवस्था या सगळ्या गोष्टी आणि पुढे जाऊन काहीतरी यामध्ये नक्कीच काहीतरी पॉझिटिव्हली विचार व्हावा की न व्हावा या संदर्भात देवेंद्रजींनी एक पाऊल पाठी येत त्या संदर्भातली कमिटीसुद्धा तयार केलेली आहे. कमिटी त्यांचा अभ्यास करून त्याचा अहवालही सादर करेल आणि मला खात्री आहे की एकदा या सगळ्या गोष्टीचा बाजूने जेव्हा निकाल किंवा कमिटी त्या संदर्भातला अहवाल देईल त्यावेळेला सगळ्या गोष्टी सुरळीत होतील.
समाजामध्ये जो marathi amaraathi वाद त्या निमित्तानं किंवा त्याच्या आधी मग हे धोरण आणि परत एकदा जे काही आपल्याला बघायला मिळालं, त्यामुळे कुठेतरी तिथे भाजप आपण मराठी माणसाबरोबर आहोत हे सांगण्यात कमी पडली किंवा ती कमी पडते असं परसेप्शन कुठंतरी समाजात देण्यात उद्धव आणि raj thackeray यशस्वी झाले का?
खरं तर जशा निवडणुका जवळ येतात तशा निवडणुका जवळ आल्यानंतर काही पक्ष हे 100% भावनिक आव्हानं करतात. मला आठवतं की एका बैठकीमध्ये, एका सभेमध्ये आदरणीय देवेंद्रजींनी याचे संकेतच दिले की आता निवडणुका येणार आहेत, त्यामुळे याच दिशेला काही पक्ष जातील असंही त्यांनी म्हटलं. याचा अर्थ असा आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा विषय जो आहे या विषयाकडे लोकांचं लक्ष जावं असं हेतुपुरस्सर केलं गेलं आहे. नाहीतर दोन ठाकरे बंधू एकत्र येणं या सगळ्या गोष्टी म्हणजे ह्या तुम्हाला तर माहीत आहे, बऱ्याच वेळेला माध्यमांनी सुद्धा प्रयत्न केलेत की त्यांना एकत्र आणण्याचा, माध्यम प्रयत्नही करतायत त्यांना एकत्र आणण्याचा, परंतु तुम्हाला तर माहीत आहे की दोघांच्या आणि मनामध्ये काय आहे हे काही कोणी सांगू शकणार नाही. त्यामुळे फक्त हा म मराठीचा नाही, हा म मतांचाच आहे, एवढं 100% खरं आहे. आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून डेव्हलपमेंट या विषयावरती कायम आहोत.
पण रविभाऊ, जे आपण बघितलं sanjay gaikwad यांच्या प्रकरणामध्ये, म्हणजे सामान्यतः फडणवीसांची कुठंतरी कोंडी झाली, म्हणजे त्यांनी काल आदेश दिले, बोलले, पोलिसांनी कारवाई केली, पण ती जी मधली जी गॅप होती, म्हणजे आपल्याला समोर दिसतंय, स्क्रीनवर दिसतंय, व्हिज्युअल्स दिसतात आहे की sanjay gaikwad नुसतं मारत नाहीये, तर अगदी अशा पद्धतीनं एक मुक्का त्यांना सुद्धा चेहऱ्यावर त्या माणसाचा मारला. आता हे भाजपचे कार्यकर्ते करत नाहीयेत, हे जे काय होतंय ते शिंदेंचे करतात आहे, पण त्यांना सुद्धा तुम्हाला डिफेंड करावं लागतंय.
एक दोन गोष्टी आहेत की देवेंद्रजींनी त्यामध्ये जेव्हा हा विषय जेव्हा घडला त्यावेळेला कायदा आणि सुव्यवस्था आणि या संदर्भामध्ये जे डायरेक्शन्स मुख्यमंत्री म्हणून द्यायला हवेत ते त्यांनी दिले. डिपार्टमेंटने सुद्धा त्या संदर्भातली कारवाई केली. अडचण अशी आहे की ह्या सगळ्या गोष्टी वस्तुस्थिती आपण पाहता हे करायला हवं होतं की नव्हतं, हा शेवटी जेवढी व्यक्ती तेवढ्या वल्ली जसं पुलंनी म्हटलंय तसं आहे. त्यामुळे सर्वांकडूनच तशा अपेक्षा करणं ही काही पॉसिबिलिटी आहेत का त्या संदर्भातल्या, तर ते मला वाटत नाही. परंतु खात्री आहे की काळ बदलत जाईल, परिस्थिती बदलतील आणि सगळे चांगलं वागण्याचा प्रयत्न करतील.
<laughs> एकंदरीत जर बघितलं तर ह्याचा परिणाम भाजपवर होऊ नये, त्यामुळे येणाऱ्या काळात अगदी जवळ आल्यात महापालिका निवडणुका, म्हणजे आम्ही तरी समजतोय जवळ आल्यात, खरंच होणार आहेत का महापालिका निवडणुका Maharashtra त माहिती नाही, पण जर खरंच निवडणुका होणार असतील तर आपण जरी BMC बद्दल बोलत असलो तरी MMR रिजनमध्ये ज्यात कल्याण डोंबिवली पण आहे, तिथं बराच मोठा आकडा आहे या महापालिकांचा. तुम्हाला काय वाटतं की एकत्र निवडणूक लढावी की एकला चलो रे भाजपसाठी जास्त योग्य राहील? आणि तुमचं मत, तुम्ही पार्लमेंटरी बोर्ड म्हणू नका, कारण तुमचं स्वतःचं मत महत्त्वाचं आहे, आज तुम्ही प्रदेश अध्यक्ष आहात.
ही mahayuti म्हणूनच या सगळ्या निवडणुका आम्ही लढणार आहोत.
mahayuti म्हणून त्या त्या ठिकाणी जे जे आवश्यक आहेत ते निर्णयसुद्धा सरकार म्हणून घेतले जातात. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका या जनतेच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्यामुळे या कार्यकर्त्यांच्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या मर्जीने होणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे आम्ही या संदर्भामध्ये त्या त्या ठिकाणी असणाऱ्या कार्यकर्ते यांच्याशी स्वतः देवेंद्रजी अधिवेशनाच्या नंतर प्रत्यक्षात जाऊन प्रत्येक आमची असणारी तिकडची कोर टीम असेल, तिथले असणारे प्रमुख पदाधिकारी असतील, आमदार असतील, पूर्वीचे असणारे त्या ठिकाणचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांशी बोलणार आहेत. आणि त्यानंतरच्या काळामध्ये जे ज्या ज्या ठिकाणी जे आवश्यक आहेत, महायुतीचे तीनही नेते आहेत, देवेंद्रजी आहेत, शिंदेसाहेब आहेत, अजितदादा आहेत, ही सगळी मंडळी जी आहेत ही सुज्ञ मंडळी आहेत, एवढी वर्ष राजकारणामध्ये आहेत. त्यामुळे यांना राजकारणामध्ये नक्की काय करावं आणि काय करू नये याची चांगली जाण आहे आणि ते 100% या सगळ्या विषयांमध्ये महायुतीच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय हा त्या दिशेने कसा जाईल यासाठी मी एक प्रदेशाध्यक्ष म्हणून देवेंद्रजी आम्ही सगळीजणं जे निर्णय घेतले पाहिजेत ते नक्की घेऊ.
पण म्हणजे आत्ता mahayuti म्हणून लढायचं असं नक्की झालेलं आहे.
100% आता महायुतीमध्येच लढणार आहोत एवढं नक्की आहे.
अच्छा, खरं तर एक अजून विषय ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो, तो म्हणजे हा की भाजपाकडे एक पार्टी with a difference असं बघितलं जायचं, मात्र आता एक विभाजन भाजपात झालेलं आहे, तो म्हणजे कोर कार्यकर्ता आणि सत्तेसाठी आलेली मंडळी. पार्टी with a difference आणि इथं अनेक जो काही इतिहास आहे, ज्याला आता washing machine ही म्हटल्या गेलेलं आहे आपल्या पक्षाला, तर अशा पद्धतीची लोकं आली. त्यामुळे आम्ही सतरंजीच उचलायची आणि दुसरीकडे काही लोकांनी फक्त सत्ताच भोगायची. येणाऱ्या काळातला भाजप हा असाच washing machine राहणार आहे की सतरंजी उचलणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा काहीतरी वाव मिळणार आहे?
एक दोन गोष्टी असतात. या सगळ्यांची चर्चा जी आहे ही चर्चा विरोधकांमध्ये जास्त होत असतात. माझ्यासारखा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीच्या मुख्य प्रवाहामध्ये असणाऱ्या प्रदेशाध्यक्ष झाला आहे, किती मोठा मान आहे. तुम्हीच मगाशी म्हटल्याप्रमाणे मी या अगोदरही कॅबिनेट मंत्री होतो, आज प्रदेशाध्यक्ष झालो. याचा अर्थ असा आहे की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या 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 ठिकाणच्या असणाऱ्या परिस्थितीनुरूप तिथल्या असणाऱ्या कार्यकर्त्याला सन्मान देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या टीममध्ये हे सातत्याने करण्याची एक प्रक्रिया आहे. आणि मला खात्री आहे की आत्ता येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत या निवडणुका या संपूर्ण Maharashtra मध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. mahayuti मध्ये आमच्याकडे येणाऱ्या काळामध्ये अनेक महामंडळं, अनेक असणारे महामंडळामधील असणारे सदस्य, असं फार मोठं ज्याला म्हणतो लाभाची पदं ही अजूनपर्यंत रिक्त आहेत. निवडणुका आणि ह्या सगळ्या झाल्यानंतर त्या संदर्भामध्ये अतिशय पॉझिटिव्हली भारतीय जनता पार्टीचे सर्व कोर टीम देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण प्रत्येक तो कार्यकर्ता, प्रत्येक तो असणारा तिथला पदाधिकारी आणि त्याच्या अनुसरून जे जे त्याला आवश्यक असणारी जी पदं की ज्याच्याबद्दल आपण विचार करतोय त्या सगळ्या गोष्टीचा विचार हा होईल.
एक महत्त्वाचं विधान रोहित पवार यांनी केलं आणि त्याला अगदी असंच बाजू करण्यासारखं ते नाही आहे, कारण अगदी एक दिवस आधी संजय शिरसाटांनी हे मान्य केलं की त्यांना ITची नोटीस आली होती आणि बऱ्याच इतर आमदारांना, खासदारांना अशी नोटीस आली आहे आणि हे भाजपाचं दबाव तंत्र आहे एकनाथ शिंदेंवर, असं रोहित पवार म्हणाले. नक्की परिस्थिती काय आहे? शिरसाटांच्या व्यतिरिक्त इतर लोकांना कोणाला आली आहे का अशी नोटीस? त्यांनी श्रीकांत शिंदेंचं नाव घेतलं, मग नंतर विड्रॉ केलं. म्हणजे येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपलं एक प्रेशर असावं, एक बार्गेनिंग पॉवर असावी, असं काहीसं सुरू आहे का? आणि त्यासाठी शिंदे दिल्लीत गेले असं सांगितलं गेलं.
खरं तर election affidavit जे जे करतात किंवा election affidavit ज्यांचं ज्यांचं असतं ते ॲफिडेविट केल्यानंतर त्यांच्या ज्या ॲफिडेविटमध्ये संपत्तीचं विवरण जे केलं जातं ते विवरण केल्यानंतर त्यांची संपत्ती किती पट वाढली याचं त्यामध्ये विश्लेषण करावं लागतं आणि त्यामध्ये थोडंही विश्लेषणामध्ये त्यांची किती पट वाढली आहे, दुप्पट वाढली आहे, तिप्पट वाढली आहे असं जे असतं ते दिल्यानंतर त्यानंतरच्या काळामध्ये अशा नोटिसेस निवडणुकीच्या नंतर या प्रत्येक उमेदवाराला त्या त्या वेळेला येत असतात. हे वस्तुस्थिती आहे आणि आपल्याला माहीत आहे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी 2014पासून.
भाजपाच्या उमेदवारांना येतात का?
हो, मला आली, मला त्यावेळच्या काळामध्ये म्हणजे मी म्हणजे गेल्या मी या टर्मच्या अगोदरच्या काळामध्ये विवरण दोन दुप्पट झाली. कसं होतं की पूर्वीची प्रॉपर्टी आपली असते, ती पूर्वीची प्रॉपर्टी आहे तिची किंमत आणि नंतर तिची वाढलेली किंमत, त्यामुळे ती दुप्पट दिसते, मालमत्ता दुप्पट झाल्यासारख्या. आणि मग काय वर्तमानपत्रांना आणि या लोकांना मालमत्ता किती दुप्पट झाल्या वगैरे या सगळ्या गोष्टी ह्या येतच असतात. त्यामुळे.